जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखी चाचणीसाठी पात्र यादी आलेली आहे आणि कास्टनुसार आपण कटऑफ बघूया आणि लेखी चाचणीचा दिनांकसुद्धा जाहीर झालेला आहे या घटकाचा. तर पहा, अनाथ कटऑफ क गेलेला आहे सव्वीस मार्कवर. त्यानंतर बघा, पुढील कटऑफ बघूया आपण. ई डब्ल्यू एस फिमेल सव्वीस मार्कवर, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण सव्वीस मार्कवर. त्यानंतर बघा, पुढील कास्ट बघूया आपण. त्यानंतर बघा, ओ बी सी फिमेल पंचवीस मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर ओ बी सीमध्ये सर्वसाधारण बघूया आपण. ओ बी सी पोलीस पाल्य सव्वीस मार्कवर, ओ बी सी होमगार्ड सव्वीस मार्कवर, ओ बी सी खेळाडू सव्वीस मार्कवर. त्यानंतर आहे ओ बी सीमध्येच आपण जर बघायला गेलो तर ओ बी सी सर्वसाधारण ओ बी सी सर्वसाधारण तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे S B C. S B C महिला गेलेला आहे पंचवीस मार्कवर, एस बी सी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर. त्यानंतर आहे एन टी डी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर, एन टी डी महिला सव्वीस मार्कवर. त्यानंतर आहे एन टी सी महिला पंचवीस मार्कवर, एन टी सी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर. त्यानंतर आहे एन टी बी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर, एन टी बी महिला सव्वीस मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे व्ही जे ए सर्वसाधारण सव्वीस मार्कवर, महिला पंचवीस मार्कवर. त्यानंतर आहे एस टी खेळाडू सव्वीस मार्कवर, एस टी होमगार्ड सव्वीस मार्कवर, एस टी सर्वसाधारण तीस मार्कवर, एस टी फिमेलसुद्धा तीस मार्कवर. त्यानंतर आहे एस टी फिमेल पंचवीस मार्कवर, S sorry S C female पंचवीस मार्कवर, एस सी सर्वसाधारण पंचवीस मार्कवर, एस सी खेळाडू पंचवीस मार्कवर. त्यानंतर आहे ओपन पोलीस पाल्य अठ्ठावीस मार्कवर, ओपन एक्स सर्व्हिसमॅन अठ्ठावीस मार्कवर, ओपनमध्येच होमगार्ड पंच पस्तीस मार्कवर. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्त ओपनमध्ये छत्तीस मार्कवर. त्यानंतर ओपनमध्ये सर्वसाधारण एकोणचाळीस मार्कवर. ओपनमध्ये जर महिला बघितला आपण तर ओपन महिलासुद्धा एकोणचाळीस मार्कवर. तर बघा, हा संपूर्ण जो एकाच दहाप्रमाणे कट ऑफ आहे हा गडचिरोली पोलीस शिपाई या पदासाठी आहे. बघा, मैदानी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे लेखी परीक्षेकरिता तयारी करण्यात आलेली उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आहे. आणि बघा, तुमची जी लेखी चाचणी आहे ती बघा, पोलीस शिपाई या पदाची लेखी परीक्षा रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांना परीक्षा केंद्र, पेपर कालावधी, उपस्थितीची वेळ ईमेल व मेसेजद्वारे कळवण्यात येणार आहे. तर सर्वांनी आपला मेल चेक करत राहायचा आणि काही हे असतील तुम्हाला शंका तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.